नमस्कार, ओजस्वी किचनमध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत तर आज काय खाणार ओजस्वी?
करतो. मामी, आज मी इडली खाणार.
इडली खायची आज? पण आज ना मी मूगडाळीची इडली बनवणार आहे, थोडीशी वेगळी इडली बनवणार आहे. चालेल तुला?
ओके. ओके.
तर आज आपण बनवणार आहोत मूगडाळीची इडली. तर आपण झटपट तयार होणारी छिलक्यांच्या मूगडाळीची इडली बनवणार आहोत. ही छिलक्यांची मूगडाळ ही खूप हेल्दी आहे हे तुम्हाला माहीतच असेल. तर मुलांना डब्यामध्ये तुम्ही देऊ शकता, नाश्त्यासाठी ही इडली तुम्ही बनवू शकता. झटपट तयारी होणारी ही इडली आहे. तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी छिलक्यांची मूगडाळ घेतलेली आहे. आता ही मूगडाळ आपल्याला भिजत घालायची आहे. आधी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. पाण्याने दोन तीन वेळा याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आधी आपण याला धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये पाणी घालून ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. तरी दोन ते तीन तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर जास्तीचा वेळ नसेल तर तुम्ही याला गरम पाण्यामध्ये एक ते दीड तास भिजवून घेऊ शकता आणि मग त्याचे वडे बनवू शकता. तर इथे मी याला भिजवून घेतलं. तर जवळपास मी याला तीन तास भिजवून घेतलेलं आहे. चांगली डाळ आपली इथे भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यातलं पाणी काढून घेतलं, डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि थोडंसंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि ही डाळ वाटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण याला वाटून घेतलं आहे. जसं आपलं इडलीचं बॅटर असतं त्याच पद्धतीने ही डाळसुद्धा आपण वाटून घेणार आहोत. आता राहिलेली डाळ पण वाटून घ्यायची आहे. त्यामध्ये मी दोन तीन मिरचीचे कट करून घेतलेले काप घातले, थोडंसं पाणी घातलं आणि वाटून घेतलं, म्हणजे थोडीशी तिखट अशी चव येते. आता दुसरी पण बॅच आपली वाटून झाली, मस्त झाले. मिक्सरमध्ये जे मिश्रण चिकटलेलं होतं ते पण आपण थोडंसं पाणी घालून काढून घेतलं. आता यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी थोडासा कढीपत्ता बारीक कट करून घेतला, तो घातला, म्हणजे छान चव येते इडलीला. आणि यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता, गाजर, कोबी. यामध्ये थोडीशी हळद घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय, या पद्धतीने ठेवायची आहे. यामध्ये तडका आपल्याला द्यायचा आहे. थोडंसं तेल घातलं, तेल गरम झालं की जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि हा तडका आपण घालणार आहोत या आपल्या बॅटरमध्ये, त्यामुळे इडली चांगली खमंग आणि टेस्टी लागते. हे मिक्स करून घेतलं, आपलं बॅटर इथे रेडी आहे.
तर इथे इडलीच्या साच्याला थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे इडल्या चिकटत नाहीत. आता यामध्ये आपल्याला इनो घालायचा. एक चमचा इनो फ्रूट साल्ट मी याच्यामध्ये घातलं, थोडंसं पाणी घातलं ॲक्टिवेट होण्यासाठी आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा आपली इडली छान फुगते यामुळे. बघा जेव्हा तुम्ही इडली करणार आहात त्याच्या जस्ट आधीच आपण यामध्ये इनो घालायचा आहे. इनो घालून खूप वेळ त्याला तसं ठेवायचं नाही आणि लगेचच हे साच्यामध्ये भरून घ्यायचं आणि कुकरला लावायचं आहे. मी कुकरमध्ये पाणी घालून गरम करायला ठेवलेलं आहे. थंड पाण्यामध्ये हे साचे अजिबात ठेवायचे नाहीत. तर तुम्ही पाहू शकताय आधीच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि हे तिन्ही साचे आपण यामध्ये घालून घेऊयात आणि पंधरा मिनटं आपण ही इडली वाफवून घेणार आहोत. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहेत आणि बघूयात आपण आपली इडली कशी झाली. तर तुम्ही पाहू शकताय मस्त इडली फुगलेली आहे, छान झालेली आहे. आता थोडंसं चाकू घालून आपण बघूयात की इडली, तर पहा चाकूला काहीही चिकटलेलं नाही, इडली छान झाले. थोडंसं थंड करून घेतल्यानंतर या इडल्या काढून घ्यायच्या आणि तुम्ही पाहू शकता एकदम स्पॉन्जी अशा झालेल्या आहेत. तर चमच्याच्या मदतीने याला काढून घेतलं. मस्त झालेले आहेत, spongy झालेले आहेत आणि खायला एकदम टेस्टी लागतात. मूगडाळीची इडली आहे त्यामुळे पौष्टिक आहे. मुलं जर मूग डाळ खाण्यासाठी कंटाळा करत असतील तर अशा प्रकारे इडली नाश्त्यासाठी बनवू शकता, तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर अर्थातच ही इडली खूपच छान लागते. आणि तुम्ही पाहू शकताय एकदम spongy अशी झालेली आहे, छान जाळी पडलेली आहे याला आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकताय मस्त जाळीदार झालेली आहे. झटपट तयार होणारी इडली आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.
इथे आपली मूग डाळीची इडली बनवून तयार आहे. एकदम मस्त झालेली आहे, spongy झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आपण टेस्ट करून बघूयात.
यम्मी.
मस्त झाले ना, एकदम मस्त टेस्ट आलेली आहे. तर बघा, याला पीठ आंबवण्याची गरज नाहीये, फक्त याला आपण दोन ते तीन तास डाळ भिजत घालायची आणि मस्तपैकी आपली ही इडली तयार होते आणि खूप छान टेस्ट येते. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.
धन्यवाद.